असू दे. अनेक जन्माचं पुण्य असावं लागतं. जन्म आणि मरण बरोबर आहे. अहो जिथं आपण राहतो त्याला मृत्यूलोक म्हणतात, आहे का नाही? काय म्हणतात? मृत्यूलोक. मग जिथं जगतोय आपण तिथं मृत्यूलोक म्हणतात, तिथं अजरामर कसं होईल कोणी? हा, मृत्यूलोकातच राहतोय महिला मंडळ आणि इथं जाणंच आहे ना. हिंगोलीत कथा होती उन्हाळ्यात. आता काय कथा म्हटलं की जन्ममरण सांगावं लागतं. श्राद्ध, दशक्रियाविधी, तिथं बाकीचे विषय बोलता येत नाही तुम्हाला, कारण प्रसंगावधान असावं माणसानं, आहे की नाही? जन्म मरणाशिवाय बोलणं दुसरं नाहीच बोलता येत. सांगावं लागतं, मरायचे प्रत्येकाला, मरणारे प्रत्येक जण. हिंगोलीत आजी हसायची, समोर बसलेली. मी म्हटलं तत्वज्ञानी माय आहे, मदालसा सारखी आहे की नाही? स्वतःच्या लेकराला त्या ठिकाणी उपदेश करणारी. वय झालंय, आजीच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे. आजी हसतायत, आल्या दर्शनाला. म्हटलं आजी धन्य आहे तुम्ही. कोणी गुरु तुमचे? भजन करता तुम्ही? ज्ञानेश्वरीचं चिंतन करता? म्हटली नाही होता तसं काय नाही. मी म्हटलं मग सगळे मरणार म्हटल्यावर तुमचा चेहरा पडायला पाहिजे होता, खुल्ला कस काय? ती म्हणली तुम्ही म्हणला इथले मरणार आहेत, मी शेजारच्या गावची आले कथा ऐकायला, माझा काही संबंध नाही. म्हटले इथले मेले तर मरू दे. म्हणजे किती माणूस स्वार्थी असू शकतो, किती विचार करू शकतो, याचा विचार आपण नाही करू शकत महाराज. अवघड आहे. अय पराव, अय अरे बसा खाली बसा. त्यांना वाटलं आता खेळायला बिंदास, बस आजीजवळ बस बस. आतापर्यंत कोणी मरणाला जिंकू नाही शकला महाराज, आणि कोणी मरणाला जिंकू शकत नाही, लक्षात घ्या. फक्त जगा काळ खाय, आम्ही माथा दिला पाय. साधूंच्या हातामध्ये काळ आहे. संत जर सोडले तर तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. मरा वाटत नसेल तरी मरावं लागतंय. आवाज ऐकायचा होता मला. रे शरीर उत्तम चांगले, शरीर उत्तम चांगले, शरीर साध्य होय केले, शरीर सुखाचे घुसुले, शरीर साधले परब्रह्मा, शरीर साधले परब्रह्मा, शरीर उत्तम चांगले, शरीर उत्तम चांगले, माणसाचं शरीर चांगलं आहे, माणसाचं शरीर उत्तम आहे. महाराज म्हणतात अरे चांगलं शरीर आहे, कारण या शरीराला विचार करता येतो. दुसरी गोष्ट, माणसाच्या शरीरालाच फक्त हसता येतं मायबाप. दुसरा देह हसू नाही शकत, दुसरा देह बोलू नाही शकत, दुसरा देह विचार नाही करू शकत.
आणि ज्ञान नाही.
हे ज्ञान दुसरं कोणत्या शरीराला मिळणार नाही. महाराज म्हणतात अरे माणूस म्हणून जन्माला आला तर तुम्ही विचार करा. आहे मी कोण करावा विचार, म्हणे ज्ञानेश्वर निवृत्तीचा. कोहम कतविदम जातम कोवाय करता विद्यते. विचार करा, मी कोण आहे, मी कुठून आलोय, मला कुठं जायचंय महिला मंडळ, याचा विचार केला पाहिजे. नाही तर एक भाकरी जास्त झाली आणि रोजच एवढी भाजी शिल्लक राहते. हा किती जरी विचार केला तर जन्माची सार्थकता नाहीये. महाराज म्हणतात तुम्ही प्रपंच जन्माला आलेच आहात ना, संसार आहे आणि हे बायको मुलं हा प्रपंच आहे. विचार करा संसाराचाही आणि प्रपंचाचाही. मी कशा करता आलोय जन्माला? प्रपंच करणं ही जबाबदारी आहेच, प्रश्नच नाहीये. पण आपल्या जीवनाचा उद्धार झाला पाहिजे याचाही विचार आपल्या जीवनात असला पाहिजे. सांगू का, काही म्हणतील मग का नागेश्वरी ताई सगळं सोडायचं आणि देवाचं नाव घेत बसायचं, कुणी सांगितलं असं? नाही. एक वाक्य व्यवस्थित आहे का, ज्याचा प्रपंच स्वच्छ त्याचा परमार्थ स्वच्छ. ज्याच्या प्रपंचातच त्याच्या हृदयात एवढे काम क्रोधाचे विकार आहेत ते दुसऱ्या कोणाला मोठं म्हणू शकत नाही, ते फक्त मीच मोठा म्हणतात ना. ती मन आहे, खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा, कशाला म्हणा मरायला, आहे का नाही? जो दुसऱ्याला चांगलं म्हणतो, ज्याचं मन दुसऱ्यासाठी चांगलं आहे त्याच्यासाठी देवाचं मन चांगलं आहे, लक्षात ठेवा महाराज. महाराज म्हणतात मग विचार करा कोणता अभंगाचं प्रथम चरण.
क्षण क्षणे हाती
विचार करा, या भवसागरातून तरुण कसं जाता येईल याचा विचार करा. एखादा डोह असेल आणि त्यात जर पाणी साठून राहिलं ना महाराज, वरून शेवाळाचा तवंग येतो, येतो का नाही? आपण सगळे शेतकरी माणसं आहे, जास्त बोलायचं काम नाही. अहो पाणी बघण्याकरता तो शेवाळाचा आलेला तवंग बाजूला करावा लागेल आणि मग स्वच्छ पाण्याचं दर्शन होईल. तसं काहीच आहे, भगवंताला पाहायचं असेल तर माया बाजूला करावी लागेल आणि मग त्या भगवंताच्या रूपाचं दर्शन आपल्याला होईल. पण ते एवढं सोपं आहे का? का सोपं नाही? अंतःकरणामध्ये प्रेम पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे तो आहे हा विचार मनात पाहिजे. अरे आपण एवढं सुखानं जगतोय, आपल्या जीवनामध्ये सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला, तरी जर आपण त्याला मानत नसेल तर किती मोठं दुर्दैव आहे.
ज्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे त्यांना विचारा ना कसं जगणं आहे. ते देवाला प्रार्थना करतात, देवा अरे आमच्या जीवनात असं का? कारण खूप दुःख माणसाच्या जीवनात आलं की माणसाला देव आठवतो. आणि सांगू तुम्हाला, ज्यावेळेला माणूस हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये पडलेला असतो ना, त्यावेळेला कुणी जवळ थांबू देत नाही हो. फक्त तो भगवान परमात्मा आपल्या बरोबर असतो. शेवटी सुद्धा चितेत आपल्याला जळावं लागतं. कोरोनाच्या काळात 1,500 कोटीचा मालक एकटा जळत होता महाराज. ज्यांच्यासाठी 1,500 कोटी कमवले ते कोणी तिथं आले नव्हते. कमवू नये असं नाही, कमवावा. काही काहींना तर देवच मान्य नाही, कुठून आणलं, यांचा धंदा झाला, यांना काही कामं नाही, वेडा असतो. कशाचा देवन कशाचं काय आलंय. असं मुंबईला राहायचं, 40-50 हजार पगार, टाईट कपडे, कारण अर्ध तिकडे जात होतं, काही शिल्लक उरत नव्हतं. पण ते गावा प्युअर नास्तिक होतं महाराज. गावाला आले दोघं तिघं जण, त्याचाच मित्र तो समजून सांगू सांगू वैतागला. एक सांगू का, असे असतात, त्यांना मित्रत्वानं आपण जवळ घेतो, असतात का नाही मला सांगा. स्टँडवर रोज असतंय नाश्ता करायला आणि बिल भरायच्या वेळेला कुठं गायब होते कळतच नाही. असे काटे प्रत्येकाच्या जीवनात आहे. ह्या काट्यांना तुम्ही आळंदीला न्या, पंढरपूरला न्या, कुठं बी न्या, काटा टाकल्यावर टोचतो. म्हणजे हे असे सोबत ठेवून सुद्धा काहीच फायदा नाही महाराज. पण आले गावाला, आता ते बिल्डिंगच पाहणार, गावाला आलं म्हटल्यानंतर हिरवगार वातावरण दिसलं, बरं वाटलं त्याला. असं चाललं होतं आणि चालता चालता आपला डांगर का भोपळा काय डांगर, आता डांगर एवढा मोठा तो डांगर, वेल पाहिला तर छोटा आहे वेल, तरी लगेच हे बघ तुला लई देवाचा पुळका आहे ना, काय रे म्हटले, एवढा मोठा हा डांगर आणि वेल पाय ना केवढा केवढा आहे, एवढा एवढा वेलाला एवढा मोठा.